मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील लाखो मराठा आंदोलकांसह मुंबईच्या दिशेने निघाले. एकीकडे मुंबईच्या वेशीवरच रोखण्याचे सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत, तर दुसरीकडे सरकारकडून मराठा समाजाला मागास सिद्ध करण्यासाठी सर्वेक्षण सुरू असल्याचे बोलले जात आहे. मात्र या सर्वेक्षणावरून नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. राज्यात सर्वत्र मराठा सर्वेक्षण सुरू आहे. हे सर्वेक्षण तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या वेळेत पूर्ण करायचं आहे. सर्वेक्षण लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी महसूल विभागासह महानगरपालिकेची धावपळ सुरू आहे. अहमदनगर महानगरपालिकेकडून शहरातील सर्वेक्षणासाठी आठशे सोळा कर्मचारी सर्वेक्षण करण्यासाठी नियुक्त केले आहेत. सर्वेक्षणासाठी नियुक्त केलेले मोठ्या प्रमाणात प्रगणक चतुर्थ श्रेणी कर्मचारी अशिक्षित आहेत. या कर्मचाऱ्यांना वाचता तसेच स्मार्टफोन हाताळता येत नसल्याचे समोर आलं आहे. त्यामुळे सर्वेक्षण करणाऱ्या या कर्मचाऱ्यांची भांबेर उडाली आहे. नगर शहरातील सर्वेक्षण करणाऱ्या मनपा कर्मचाऱ्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये प्रगणक असलेला कर्मचारी आपल्याला सर्वेक्षण करता येत नसल्याचं सांगत असून आपण इलेक्ट्रॉनिक मदतनीस असल्याचं सांगत आहे. अहमदनगर महानगरपालिकेकडून मराठा सर्वेक्षणाबाबत सुरू असलेला सावळा गोंधळ या व्हायरल व्हिडिओमुळे समोर आलाय. याबाबत विचारले असता कर्मचाऱ्यांनी मला यातलं काही कळत नाही, मी पालिकेत इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून काम पाहतो, मोबाईल हाताळता येत नाही, मी अधिकाऱ्यांना सांगितलं की मला यातलं काही कळत नाही, त्यांनी हे माझ्याकडे नाही, तुम्ही तुमचं बघा, जोडीदार घ्या आणि कसेही काम पूर्ण करा असे सांगितलं, असं म्हटलंय.
ते असलं ना
मग काय हा.
कळू द्या ना लोकांना बी काय चाललं राडा आहे.
नमस्कार साहेब, नाव सांगा आपलं.
मनोज काशीनाथ कांबळे,
बर, कशा करता आलीत आपण?
अं, मराठा सर्व सर्वेसाठी
बर बर, कुठे आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली का?
बर, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर
मग तुम्ही काय करताय?
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बर बर, हा तुमचा जोडीदार आहे का? बर, हां,
काय मा काय करताय तुम्ही ते? तुम्ही फक्त नाव गाव
जनगणनेसाठी आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती आहे.
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये? हां हां, बर बर, आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
हां, आता हे याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बर, आपण अ, पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस.
हा, इलेक्ट्रिक मदतनीस.
हो,
आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग दिलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही त्याच्यामध्ये, शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बर,
मोबाईल चालवत होतो का?
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे, तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का?
मोबाईलसुद्धा चालव चालव मोबाईलवर नाही,
नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
हो तर सर, मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं, लहारी साहेबांना सांगितलं, मला याच्यातलं काही जमत नाही.
बर. बर.
लहारे कोणतं, अमोल का?
हो.
बर, मग?
तर त्यांनी सांगितलं, आता ते माझ्याकडं नाही काही, ते तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर. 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 मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर.
बरं.
जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
तर साहेब, आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बर.
शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास.